अखेर माजी समाज कल्याण सभापती यांच्या आंदोलनाचा प्रशासनाने घेतला धसका. शेतकऱ्यांचे जुलै महिन्याचे धानाचे चुकारे शासनाकडून 114 कोटी मंजूर. नमस्कार, मी संजना भांबुरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबुरे यांच्याकडून. भंडारा. माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन कार्यालय भंडारा यांना 28 जुलै 2025ला पत्र पाठवून 28 सप्टेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांचे चुकारे न दिल्यास 29 सप्टेंबर 2025ला जिल्हा मार्केटिंग भंडारा कार्यालयाचा लिलाव करण्याचा इशारा देण्यात आला होता. अखेर शासनाने त्वरित दखल घेऊन उन्हाळी धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाच्या आधारभूत धान खरेदी केंद्रावर 2024-25 मध्ये धान दिले, परंतु अजूनपर्यंत शासनाकडून त्यांना पैसे मिळाले नाही. माहे 2024-25 जुलैमध्ये ज्या शेतकऱ्यांनी शासनाच्या आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान्य दिले त्यांचे पेमेंट 28 सप्टेंबर 2025 पर्यंत दिले नाहीत, तर 29 सप्टेंबर 2025ला the Maharashtra State Cooperative Marketing Federation कार्यालय भंडारा यांचा लिलाव करण्याचा इशारा दिला होता. परंतु शासनाने वेळीच दखल घेऊन शेतकऱ्यांच्या उन्हाळी धान्याच्या चुकाराचे पैसे 24 सप्टेंबर 2025ला 114 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत व त्याची प्रक्रिया 25 सप्टेंबर 2025 पासून सुरुवात करण्यात आली असून शेतकऱ्यांच्या खाते अदा करण्याचे कामकाज जिल्हा प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आलेले आहे व त्यासंबंधीचे पत्र माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांना the Maharashtra State Cooperative Marketing Federation कार्यालय भंडारा यांच्याकडून 26 सप्टेंबर 2025ला प्राप्त झाले असून आंदोलन स्थगित करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म.